शहादा तालुक्यातील सारंगखेडा व कळंबू रस्त्यादरम्यान बस आणि मोटरसायकलीचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहे. मोटरसायकल क्रमांक MH 39 AF 7457 या मोटरसायकलने तीन जण आपल्या नातीला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जात असताना समोरून भरधाव वेगाने बस क्रमांक MH 20 BL 0711 या बसने मोटरसायकलीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात दुचाकीस्वार राजू झुलाल देवरे वय 50 वर्ष व त्यांची पत्नी कलाबाई राजू देवरे वय 45 वर्ष यांची नात माऊ वय 2 वर्षे हे जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी सारंगखेडा येथील पोलीस निरीक्षक योगेश चौधरी, राजू वळवी आदी कर्मचारी घटनास्थळी पोहोचून मोटरसायकल व बसमधील जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केले. पुढील तपास सारंगखेडा येथील पोलीस निरीक्षक योगेश करीत आहे. Navapur Express News, Sarangkheda.